मित्रांनो, मी विकास कदम सहर्ष स्वागत करत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. ganeshotsav दोन हजार पंचवीस बोलतात ना, प्रत्येक मंडपात मंडळात बोललं जातं की तीनशे पासष्ट दिवस हा bappa आमच्या हृदयात असतो. दहा दिवस आम्ही मंडपात त्याची सेवा करतो, परंतु दहा दिवसानंतर पुन्हा त्या तीनशे पासष्ट दिवसात आम्ही त्याची प्रतीक्षा करतो, त्याच्या आगमनाची, त्याच्या पुनः पुनरागमनाची प्रतीक्षा करतो. आज आम्ही संकल्पाचे सर्व कार्यकर्ते आमच्या कदमवाडीच्या महाराजाचा इथे आगमन करायला निघालेलो आहोत आणि आमच्या bappaला आम्ही धूमधडाक्यात इथे घेऊन येणार आहोत. आम्ही त्याची प्रतीक्षा करतोय एवढ्या वर्षात, मन भरून येतं आजच्या दिवशी आणि त्याच उत्साहाने त्याच जोमाने सर्व कार्यकर्ते पुन्हा एकदा निघालेले आहेत. गणपती bappa मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
दोन हजार पंचवीसचा ganeshotsav संकल्पचा आणि आगमन आहे आज. आणि आगमनापूर्वी आपण आपल्या सिद्धिविनायकाकडे गाऱ्हाणं घालतो, हा उत्सव सुखरूप पार पडावा यासाठी आणि आमचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष सहित सर्व कार्यकर्ते देवाला गाऱ्हाणं घालतील.
गणपती bappa सालाबादप्रमाणे कसलंही विघ्न न येता धूमधडाक्यात, उत्साहात, आनंदात आणि वाजत गाजत जल्लोषामध्ये कदमवाडीच्या महाराजांची मूर्ती या मंडपामध्ये आणून विराजमान करण्यामध्ये आम्हाला यश लाभू दे.
ganeshotsav दोन हजार पंचवीस आगमन सुरुवात होते आणि आमचे सर्व सहकारी कार्यकर्ते bappaला आणायला निघालेले आहेत. दोन हजार पंचवीसची सुरुवात खूप छान होणार आहे आणि गाऱ्हाणं घालून देवाला पुन्हा एकदा ट्रॉली आपली गण गणपतीला गणेशाला आणण्यासाठी निघते. लालबागच्या राजांचा दहा दिवस मंडपात तीनशे पासष्ट दिवस आमच्या हृदयात असणारा bappaला आम्ही आणायला चाललो. कदमवाडीच्या महाराजाचं आगमन आहे आज आणि खूप सुंदररित्या असं आगमन होईल, भव्य दिव्य असं. आपण ते आगमन जरूर पहा. आगमनाची ही जो हा जो ब्लॉग आहे याला लाईक कॉमेंट नक्की करा. राम आम्ही ट्रक तर गेलाय पुढे. भुवन देसाई येणार आहे की नाही? कधी येणार? चालला कोण हे टी शर्टवाले?
आम्ही तिघच आहेत.
हे बघ, टी शर्टवाले आम्ही लोक आहोत. मंडळाचे टी शर्ट घातलेले आहेत बघा. आणि वाचन मी आणि आम्ही टी शर्टवर एक नंबर. जय मल्हारची थीम आहे आमची.
या कदमवाडीच्या महाराजांचा जगेवाले की
विजय असो, जय.
गणपती bappa.
हे बघा बाकी मंडळी हे समोसे खात खात येतात बघा.
थोडासा अल्पोपहार नाही, आपल्या गाडीमध्ये समोसे पाहिजेत, दुपारची सोय करतोय, त्याच्यासाठी आम्ही आलो आहोत. समोसा पार्सल घेणार कार्यकर्त्यांसाठी. आलाय समोसा कशासाठी? गणपती समोसे का नाही? काय आगमन आहे, गण गणेशाचं आगमन आहे. कार्यकर्त्यांना दुपारच्या भोजनाची अल्पोपहाराची व्यवस्था आम्ही करतोय खास. हा, तेच अल्पोपहार, बरोबर ना. गणपती आणायला चाललोय आणि आगमनात भरपूर कार्यकर्ते आहेत, त्यामुळे दुपारची काहीतरी सोय करण्यासाठी आम्ही इथे समोसे वगैरे पार्सल घेऊन जाणार आणि कमीत कमी आम्हाला संध्याकाळ होणार आहे, त्यासाठी ही भोजनाची आणि अल्पोपहाराची व्यवस्था करतो. गणेशाच्या मूर्ती आज आगमन आहे जे गणेशाचं आमच्या कदमवाडीच्या महाराजाचं, आणि ती मूर्ती आणायला आम्ही बोरिवलीला बोरिवलीपर्यंतचा आमचा प्रवास आहे आणि आम्ही हा आरे मार्गे या प्रवासाला प्रारंभ केलेला आहे. ट्रक पुढे गेलेला आहे मूर्तीचा, त्याच्यावर कार्यकर्ते गेलेत आणि आम्ही ते पाच जण उमेशच्या गाडीतून चाललेलो आहोत आरे मार्गे. आपण आजूबाजूचा जो निसर्ग आहे पाहू शकता इथे दो दुतर्फा हिरवेगार झाडे आहेत आणि मध्ये असा सुसाट रस्ता आरेचा, पण सुसाट जाता येत नाही कारण कसं आहे रस्ता थोडासा पाहिजे तसा नाही, आपला जो कोकणात रस्ता असतो त्याप्रमाणे, पण पाण्यासारखा रस्ता आहे.
I'm so gone, no, I'm never turning back. I won't stop, I'ma fight until there's nothing left.
आणि अशा रीतीने आम्ही कारखान्यात येऊन पोचलेलो आहे मूर्ती घ्यायला. एक्सर विलेजच्या इथं मोठ्या मोठ्या मूर्त्या इथे येतात. का आम्ही पूर्वी त्या हायवेला असायचो, पण आता इथे कारखान्यात आलो आहे. आणि गदामोळीचा महाराजा इथे आता सध्या अजून आमच्या मंडपात विराजमान नाही झाला आहे, परंतु जय मल्हारच्या रूपात आमच्या मंडपात विराजमान होणार आहेत कदमवाडीचे महाराज. आणि ते आपण पाहू शकता कार्यकर्ते त्याच जोशात त्याच जोमाने पुन्हा आलेले आहेत. कारखान्याचं ठिकाण बदललं आहे, खूप क्राऊड असते आणि मला तर I think मूर्ती निघायला अजून दोन तीन तास जातील, कारण थोडंसं टचअप बाकी आहे.
काय माहित, ते marolला गेलेलं अजून आलं.
तुला विचारत होते निघाला काय? हाँ शिवा, फोटो वोटो निकाल, लेकिन अच्छे अच्छे मूर्ति का निकाल. अभी वो धोती वोती नहीं पहना है. हाँ, वो धोती भी नहीं निकाल पहना है ना वो नहीं, फिर वो भगवान का रूप अलग हो जाता है. हा, प्रशांत चिंदारकर आपले जुने कार्यकर्ते आ- कार्यक्रमातून हजर असतात, भले दुसऱ्या वस्तीत राहतात. हे युपीचे कार्यकर्ते आहेत आमचे. आमच्याकडे अखिल भारतीय संघटना इथे आहे. सगळे युपी पासून साऊथपासून सगळे कार्यकर्ते आमचेच. <laughs>
एकमेव संघटना.
आपका हीरो आ गया मेरे हिमांशू परब. आवर्जून आ- आगम आगमनाला हजर असतो भाई. आपल्या हिमांशू परब आलेले आहेत, त्याच्यामुळे आता आपल्या आगमनाची शान वाढणार आहे ना रे हिमांशू? बरोबर. वडापाव तो खिलवणार. ए वडापाव दे रहे, ये क्या बोल रहे हैं? हाँ, वडापाव सबको दे रहे हैं बोलते. हाँ बोल ना, गाड़ी में है, मैं दिया बोल. <laughs> हे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी इकडे लक्ष द्यावे. जयूने नाश्ता आणलाय, सगळे या. काय आणलं जयू? बल्ब लावायला आणले ते. उजेड उजेड पडणार आहे का? घाबरू नको, मूर्ती सहा वाजताच पोचणार आहे आपली. अरे जवळजवळ सगळे कार्यकर्ते आलेले आहेत आणि इथं जमा झालेले आहे आपली कदमवाडीच्या महाराजाची फौज. आता थोड्याच वेळात आमच्या मूर्तीला इथून स्थलांतर करायचं आहे आपल्या मंडपाच्या दिशेने आणि मंडपात आमचे महाराजा विराजमान होणार. पार्ट टाइम कामाला लागला सुधीर, मंडळाचा कार्यकर्ता पार्ट टाइम, म्हणून तो टी शर्ट घालून नाही आला. समजलं तुम्हाला आता काय टी शर्ट घालून का नाही आला? पार्ट टाइम काम करतो इकडे.
अरे कुठे गेले पोरं? या विकास.
अल्पोपार इथे सगळ्यांना वाटण्यात येत आहे. जवळजवळ चाळीस एक कार्यकर्ते आहेत. सगळ्यांना नाश्ता समोसा पावचं आयोजन केलं आहे. चटणी वाटप करतोय सचिन. ए पाडशील अंगावर. या नाश्ता मिळणार आहे.
लाईनीत उभं कर, लाईनीत तुला मिळालं तू बाजूला. ए, लाईन में खडे हो जाओ, लाईन में.
अरे नाश्ते के लिए बहुत कार्यकर्ता आए हुए हैं. लाईन में लगाओ, लाईन में लगो, लाईन में लगो. हा नाव बघ, माझं नाव आहे, माझं आहे नाव आहे माझं. प्लेट वाटप करतोय सुधीर. सुधीरला मग सकाळचा समोसा भारी पडलाय, भूक लागली नाही त्याला, भरपूर झालाय. काहीतरी घे.
लाईन लाईनीत
ए- एक मिनिट हा, थोडी हा तुझे ना लाईन लागली आहे भाई नाश्त्याला. फुल आहे. बाहेरची लोक आली बघ. ये ह्या लोकांना देऊ नको, मंडळाचं टी शर्टवाल्या दे. मंडळ मंडळाचे टी शर्टवाले उभे राहा. बाकी कोण आहे टी शर्ट नाही ते बाहेरचे आहेत.
हा नीरज, समोसा घे, घेतला ना? ओके. <laughs> ए तेजू भाई, वो तेरे बाहर गांव में समोसा मिलता है क्या मालूम नहीं? वो इधर फोकट में है, लेकिन उधर पैसे का मिलता है. बराच वेळ झाला प्रतीक्षा करतोय. आमच्या बाप्पाला घेऊन जायचं आहे, पण तू जवळजवळ दोन तास झाले, अजूनही काही काम खूप अधुरं आहे आणि आम्ही वेटिंगला आहोत. ते गणपती चालले तिकडे, त्याच्यानंतर आमच्या मूर्तीचं काहीतरी होईल कदाचित. सँडी आलाय बाहेरगावावरनं खास गणपतीसाठी, छोटी पण आलाय आपली. <laughs> Welcome welcome. नाही, आणि इकडे पुढे पुढे प्राची आणि ओमकार नेहमी सालाबाद प्रमाणे गणपती घ्यायला आलेले आहेत. <laughs> तेव्हा तो बघ, तो आहे तो आहे. मूर्ती दिले होते आणि I think म्हणजे मला वाटतं माणसं कंटाळले आहेत अक्षरशः. बघा, माणसं झोपू लागली, अर्धी माणसं इथे मंदिराच्या आवारात बसले, मूर्ती तिकडे, माणसं इकडे फिरतायत. सुंदर परिसर आहे, मंदिर आहे गावदेवीचं. इथे गावदेवीचं मंदिर आहे, एक्स्टर विलेज. आणि आमच्या बाप्पाला त्या इथून आम्ही या स्थलांतर करू घरी आमच्या मंडपाकडे नेतोय. तत्पूर्वीची पूजा इथे होते वसन अध्यक्षाच्या कदमवाडीचा महाराजा निघालेला आहे. आपल्या भरपूर वेळ झालेला आहे, खूपच वेळ झालेला आहे, विलंब झालेला आहे एवढा ना की हैराण झालोय.
खूपच वेळ झाला आहे.
सगळ्यांचा काय बोलतात अंताचा परावर नाही उरलाय. आणि आता हा आणि bappa एकदा कधी बाहेर जातोय कदमवाडीच्या मंडपापर्यंत हे सर्व कार्यकर्ते त्या उत्सुकतेत आहेत आणि आनंदात आगमनाचा इथे प्रारंभ होईल आपल्या कदमवाडीच्या एंट्रन्सवरून.
कधी कधी आपला bappa एकदा बाहेर येईल.
तत्पूर्वी इथून जाईपर्यंत आम्हाला एक तास लागेल वाटे वाटते असं. आपण सेक्रेटरी प्रतिक्रिया जाणून घ्या, काय एक तास लागेल ना आपल्याला?
एक तास दोन तास लागतील आपल्याला.
अरे या दोन तास बोलतोय.
काय माहिती आहे, आपण ना शुभ आहे ना, जो वेळ लागणार तो लागणारच आपल्याला.
शुभ शुभ बोल यार. हम्म
तो शुभ आहे, शुभ कार्य आहे, तर शुभप्रमाणेच चाललं पाहिजे.
हाँ
देर से आहे दुरुस्त आहे, वो हिसाब से आपल्याला
हाँ हाँ हम हम तो देर से नहीं जल्दी आए हैं.
नहीं, लेकिन कैसा है, दो घंटा तो लगेगा. ये क्या ट्रैफिक ऐसा अपन लंबे आए हुए हैं वो हिसाब.
हाँ, दो घंटा लगेगा, लेकिन लेकिन दस तक मिरवणूक है सिर्फ बस.
हाँ, तो हिसाब से फॉलो करेंगे ना.
यस, चलो जय श्री राम, चलो निकलेंगे. गणपती bappa
मोरया.
जय मल्हार थीम आहे. आणि हे बघा, अबे हे काय ते तलवार घेऊन फिरतोय.
चल बे.
जय मल्हार थीम आहे, तलवार घेऊन फिरतोय. काय खरं नाही.
ए भाई, ए चार बाजून पकड रे. आणि खूपच उशीर झाला आहे आणि वातावरण पण असं काळ ढग भरून आलेत पावसाच्या सीझन प्रमाणे. आणि आमची मूर्ती विराजमान झालं आमच्या मंडपाच्या दिशेने जाण्यासाठी. एक्सआर विलेज ते पाईपलाईनपर्यंतचा प्रवास असणार आहे आमच्या bappa चा आजचा. छोटे छोटे बाल आलेत बघा, एक नंबर फोटो काढतो तुमचा, थांबा. आणि मूर्तीचा आत्ता कुठे आम्ही हलवलेली आहे मूर्ती आणि आता चाललं आहे मालाडवर, I think बोरिवलीवर ना पाईपलाईनपर्यंतचा प्रवास आहे. सुंदर अशी मूर्ती आमच्या मल्हारच्या रूपात. जय मल्हार. आणि अशा रीतीने सर्व कार्यकर्ते मस्त पुन्हा एकदा जोशाने, किती उशीर झाला तरी आम्ही bappa ला घरी नेणार आहात. aagaman छान होणार.
कितीही उशीर झाला तरी bappaला त्याच जोशामध्ये आमचे कार्यकर्ते उत्साहाने घेऊन जात आहेत. मंडपात bappa विराजमान होईपर्यंत कुठल्याही कार्यकर्त्याला चैन नाही पडणार आहे. कारण गेल्या वर्षी आम्ही बोललो होतो bappaला, bappa लवकर या, bappa आलेच लवकर. खरंच आता I think नऊ वाजून गेलेत आणि आम्ही जे बी नगरपर्यंत पोचलो आहे. म्हणजे आम्ही आता जवळजवळ पोचू marol पण आमच्या पाईपलाईनपर्यंत आलो आहे. तब्बल म्हणजे सकाळी दहा ते अकरा, अकराच्या दरम्यान आम्ही निघालो आहे आणि नऊ वाजता आलो आहे. आता मिरवणूक मला वाटतं किती निघेल, फारशी नाही, त्याच्यात पण देखील आपण एन्जॉय करू. बघूया कशी मिरवणूक निघते त्या bappaचं aagaman.